नाही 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 नाही
बायट्या.
अरे नको का ना, सर्दी होईल ना गे. खा मग, खा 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 खा. खायचंय तुला? खायचंय? मग तुझी मम्मी आम्हाला ओरड. थांब, चप्पल घालू ना.
दे चप्पल घालू दे.
हा का?
पाय दे, पाय दे, यो पाय दे.
काय? हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आग्रीकोली ब्लॉगिंग चॅनलवर. हे बघा, ए मासा,
मम्मी ये लवकर ये,
काय करतो? स्विमिंग करतो का तू?
ये लवकर ये, लवकर ये.
ए मासा बॉय.
मम्मी ये.
<laughs> इकडे बघ, कॅमेऱ्यात बघ ना. इकडे इकडे इकडून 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 या साईडने असं बघ सरळ. हा, हाय कर ना, हाय कर, हाय तू कर.
तर ऐक,
अरे कर ना. सो गाईज, आता टुट्टू शेटची झोपायची वेळ झाली आहे, पण टुट्टू शेट अजून झोपला नाहीये. कुठे चालले?
परत जेवायला बसला, परत जेवते.
हा, परत झोपते का? झोपू दे.
झोपवलं असतं बाई ना, बरं होलं असतं फुका मारून.
हम्म, चल झोपू थांब आपण आता. चल टुट्टू शेट, मला जायचे दोन कामं आहेत मला, मी ती करून येतो, तोपर्यंत तू झोप. ओके? कुठं जायचंय तुला? ती माव बघ एकटी गपचूप बसली जेवायला.
ए त्या आम्ही दोघा जेवतो. मावशी जेवली तुझी वाट बघून.
ओ अरे काय झालं? नीट बस ना. कशाला कशाला मस्ती करतो?
आता मामा, आता टुट्टू बघा कशा खाईल.
आकर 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 आकर.
आकर आकर.
एरोप्लेन बघा, एरोप्लेन एरोप्लेन. सरळ बस ना, असा असं कसा घेऊ सांग मी तुला. एरोप्लेन बघा, एरोप्लेन बघा, आता एरोप्लेन आला बघा. एरोप्लेन आला, एरोप्लेन आला, एरोप्लेन आला,
Boom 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 boom.
aeroplane. <laughs> नको बस.
पाणी बस
मम्मी तो मम्मी तो चला गाईस, मला थोडं काम आहे ते करून येतो तोपर्यंत. आणि गावात तर काकांकडे वास्तुशांतीला पण जायचंय. इथे उभा राहा.
ना. गाईज, हा माणूस किती वाजता उठला घरालाच बघा.
सात वाजता
दाखव गाड्याला.
कुठला प्रोग्राम आहे तुमचा? तर जेवायला नको आता?
दे थोडासा. मी पोचलो इकडे. इकडे पूजा झालेली आहे. आणि बघा, काय नाव तुझा? मला ओळखते का तू? हम्म. <laughs> काय बोलते? अरे ब्लॉग पण बघते. आता उद्या तू पण दिसशील बघ मग. चला भाऊ, आधी भाऊंना भेटू आपण. कॉंग्रॅच्युलेशन्स. मगाशी वहिनी बिझी होती. वहिनी तुम्हाला पण कॉंग्रॅच्युलेशन्स. <laughs> छान आहे, मस्त केले घर.
बघा व्हिडिओ.
<laughs>
हाय करा.
पप्पा हॅलो. नाही नाही, ते आपले अजून दोन मेंबर भेटलेत. हॅलो, काय नाव तुझा? हा नाही ठिकाण तुझा? इशिका. <laughs> सो इथे मस्त एकविराईची मूर्ती आहे. ही एक बेडरूम आहे ना? मस्त केलं, इंटेरियर छान आहे. अरे डॉली, तुला पण कॉंग्रॅच्युलेशन्स. <laughs> ही कोण, हे कोण आहे? बरं, हा शोपीस आहे का? मग तुझ्या तुझं नाव लिहिलंय, मग ते काय, तू पण तशीच आहे ना गॉर्जियस. <laughs> सो ही पोरं मला घर दाखवताना अजून काय काय दाखव. हा इथं काय? हा. दाखव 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 दाखव. ओ ओ <laughs> काम की चीज आहे ना इथे, इथेच तर मेन काम की चीज आहे <laughs> है ना? कोण कोण दारू पिते खरा सांगा?
आमचा बाबा नाही, मी नाही पीत.
पिते ना तू? कोण पिते मग तू? कोण?
पण ए, ते बाबा पितात.
बाबा. <laughs> पहिले कोणची शादी?
इसकी इसकी शादी करने
ए. <laughs> चल कॉंग्रॅच्युलेशन. पोर पोरा बघायला जायचं आपण.
असं आता इटा बिटा थापणार भट्टीवाला तरी चालेल.
हा ना, चालेल ना?
बारकूस म्हणजे बस.
<laughs> हो सांगते. <laughs>
त्याच आहे, त्याचाच आहे फक्त दुकानात.
इकडे बघ, तू लाजतो का? काय रे? हा काय?
बँड सगळ्यांनी त्याला गाड्यांचं कलेक्शन अर्धा वरती आहे.
हो लाजतो तू. या गाड्या कोणाच्या आहेत?
त्याच्यात त्याच्यात आहे.
हा इकडे बघ, तू लाजतो का?
ही रिमोट कंट्रोल वाली आहे.
हा का?
हा यो बाई, इथं रिमोट होते.
मला नेऊ का? मला नेऊ का रे?
तुला ना गांधीजीचं चार बंद रे बघ, गांधीजीचं चार बंद
नको. हा.
ना आम्ही जाऊ.
यावी यावी कोणता गाणी बोलता?
डफली वाले टकली वजा
ते विशाल भाऊच्या पण घराची वास्तुशांती आहे. विशाल भाऊ कॉंग्रॅच्युलेशन्स.
Thank you.
Congratulations वहिनी, छान आहे, मस्त केले घर, मस्त केलंय. हो.
पण काढले आमच्या मागे पेंटिंग.
काय काढले? पेंटिंग. चल आपण दाखव, चला मला. नक्की नक्की नक्की. <laughs> चला आतमध्ये इथे पण आपण बघूया.
आमची मागची
बघू. हा पेंटिंग आहे का ती?
हा दीदीने केले ती.
अच्छा सो चलो आपण हा पण हा पण घर बघून घेऊया.
ती पेंटिंग आर्टिस्ट आहे. ती पेंटिंग आर्टिस्ट आहे.
हम्म
ती पेंटिंग आर्टिस्ट आहे.
पेंटिंग आर्टिस्ट आहे का? <laughs> चलो इकडे पण छान केलंय.
ती ती काय मला ते
हम्म ये इकडे. तुझ्याला आपण आता घर बघितला. ए जेवायला नेता का नाही मला? कशात? चल चल. आता आम्ही जेवायला बसलो आणि आमच्यासोबत गँग पण आली जेवायला. सगळ्यात छोटा असून त्याची हाईट बघ सगळ्यात मोठी झाली. हे बघ कितन कैसा जुगाड आहे. सगळा संपवा, संपवशील ना? संपवेल तो. काका जेवले का तुम्ही? इथं सगळी जेवायला बसले. राज हाय कर. <laughs> तुझा काहीतरी सिक्रेट समजला आता, हे सांगू का सगळ्यांना? सांगू का बोल?
सांग ना, काही होत नाही.
<laughs> बाबू तू जेवला का रे?
झाला का? भरू का? नाही भरू.
आता रे तू कधी आला?
मी आज.
तू नेहमी मला आजच सांगतो आणि तिकडे येत नाही खारलावर. आता येशील ना? हो. तू जेवतो? मी भरू तुला? सो मी घरी आलो आणि रस्त्यातच मला भेटला टुट्टू शेठ. माझ्यासोबत आलं. मा मला मैत्रीण भेटली, मा तिकडूनच चालली ना. आता आपण कुठे जायचा? हा खाऊ घ्यायला कुठे जायचं? चप्पल नाही घातली ना? खाऊ घ्यायला जाऊ आपण. चला आता खाऊ घेऊन पळालो आपण. <laughs> जीपे कर गपचूप. कसं ना आपण कसं खाऊ घेऊन पळालो ना. बघा यो बघ, यो दीदीनी बाबूला घेतले. तो काय कोरोना डोकनला.
ह्यो माझा
बाबू तुला खाऊ नाही घेत बघ मा.
दिले ना बाबू तुला जेली.
भाऊ जेलीतून पैसे कापून जा ग. <laughs> नाही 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 नाही
बायटा आता प- नको ना व्लॉग मध्ये घेऊ.
नाही, खा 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 खा, सर्दी होईल ना बाबू तुला. खा मग खा. ए बरोबर बरोबर.
जे जे
अरे भाऊ तुला सर्दी होईल ना.
चल चल घरी चल, घरी चल.
पण ते बघ ही बा- बाबूला आईस्क्रीम देते.
मार मामाला मार.
नाही ना आता नाही का?
मम्मीला नाव सांगतो मार.
नाही नाही काय मम्मीला नाव नाही सांगितलं. मम्मीला नाही,
नाही
मम्मीला नाव सांग. नाही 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 नाही.
बायट्या.
अरे नको का ना, सर्दी होईल ना गे. खा मग, खा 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 खा, सर्दी होईल ना बाबू तुला. नको घे, नको घे, नको खा मग. खायचंय तुला? खायचंय? मग तुझी मम्मी आम्हाला ओरड. नको ना, आईस्क्रीम नाही खायचा, थंड नाही खायचा. छी तो छी. देखो तिला, त्याला फोडून दे, जेली फोडून दे.
चिकन चिकन तळू तुम्ही.
नको, तुम्ही नका जाऊ तुम्हाला.
गेला होतो.
अरे परत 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 झाला सगळं खरेदी सगळी झाली.
कसा आहे?
खरं सगळी झाली खरेदी का बाकी आहे?
कसा आहे रे? हो एक मिनिट. हा
का
कसा आहे? कसा आहे? हा कसा लागतो?
चालले? चल चल ये तू सांग ना.
खा. तू तुझ्यात मला भरव. तू तुझ्यात ए बाबलू मला दे. हा
हम तो आईस्क्रीम मध्ये काय चमचा पुरवते?
तू मध्ये आईस्क्रीम म्हणले मग दे मला दे. हा हा <laughs> काय फसवला त्याला, काही इलाज नाही बघा.
चमचा येतच नाही.
आता बघा.
तो चमचा फक्त बुडवते.
हम्म मला दे, मला भरव. आ मला भरव. आ गुड बॉय. फसवला. आम्ही बारीक पोरांना फसवतो, येऊ मला फसवतो. तू खा, तू खा. हा तू ए तोंड बघ त्याचा कसा गेट करून ठेवले. तू खा.
का काय
हम्म चाप्टर. हा कसा लागतो? कसा लागतो तू तुषार?
हॅलो. हम्म हम्म पण तू काढतो. हम्म.
कसा लागतो?
मस्त मस्त गोड.
कसा लागतो तू तुषार? <laughs> काय तो कलर भरवा, तो ऑरेंज कलर सांगते. कोणता कलर पाहिजे?
यो पाहिजे यो. जे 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 आकार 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 आकार.
<laughs> तुम्ही हात नका लावू. <laughs> त्या त्याला खायचं त्याच्या हातांनी.
<laughs> आवाज पण करू बसते. हा आकार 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 आकार. यो यो देव.
ये ये चप्पल घालू, ये चप्पल घालू दे, चप्पल घालू दे.
दे चप्पल घालू आपण. दे बाबू चप्पल घालू दे, चप्पल घालू दे आपण.
तुम्ही तोडली चप्पल.
दे चप्पल घालू ये. थांब चप्पल घालू ना.
दे चप्पल घालू दे.
हा का?
पाय दे, पाय दे, यो पाय दे.
ऐ काय रे? हम्म. तीच चप्पल घेतली, तीच चप्पल पट्टे त्याला. चल आता बुम जाऊ चल. ऑरेंज हे बघ. ए टुटी फुटी टुटू शेट.
तू तू मला पा दे.